Ambernath मध्ये सीएनजी पंपावर गॅस गळती. सीएनजीची वाहतूक करणाऱ्या ट्रकमध्ये गॅस भरताना गळती. वेळीच गळती रोखल्यामुळं मोठा अनर्थ टळला. Ambernath मध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. पश्चिमेच्या कल्याण badlapur राज्य महामार्गावरील फॉरेस्ट नाक्याजवळ सीएनजी पंपावर गॅस गळती झाली आहे. सीएनजी गॅसची वाहतूक करणाऱ्या एका ट्रकवरील सिलेंडरमध्ये गॅस भरताना ही घटना घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सीएनजी गॅसचे सिलेंडर घेऊन ट्रक इगतपुरी इथं जाणार होता. मात्र अचानकपणे नोझलमधून गॅस गळती झाल्याची प्राथमिक माहिती ट्रक चालकानं दिली. दरम्यान गॅस गळती होताच सीएनजी पंपावरील कर्मचाऱ्यांनी वेळीच या गळतीवर नियंत्रण मिळवल्यामुळं मोठा अनर्थ टळलाय. या घटनेमुळे राज्य महामार्गावर काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. फॉरेस्ट नाका हा अतिमहत्त्वाचा चौक असून या चौकातच हा सीएनजी पंप आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनं सीएनजी भरण्यासाठी येत असतात. अशा ठिकाणी ही गॅस गळती झाल्यामुळं एकच खळबळ उडाली होती. Ekmat news, Ambernath. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.